नमस्कार, मी Adv Pradeep More. आता पुन्हा एकदा लातूर शहर मतदारसंघासाठी सन्माननीय अमितजी देशमुख हे त्यांच्यासाठी मताचा कौल मागत आहे. अमितजी, मी तुम्हाला विचारू इच्छितो, गेल्या 3 टर्ममध्ये तुम्ही लातूरमधून लातूरचे प्रतिनिधी निवडून गेलात, या लातूरसाठी तुम्ही काय केलेलं आहे? 3-3 वेळेस तुम्ही लोकांना थापा मारल्या, स्वतः निवडून गेलात, पण या लातूरसाठी तुम्ही काहीही केलेलं नाही असा माझा स्पष्ट आरोप आहे. तुम्ही पिण्याच्या पाण्याचं आश्वासन आम्हाला दिलं. 2014 साली तुम्ही असे म्हणालात की आता मला निवडून द्या, निवडून गेल्या गेल्या तुम्हाला लिंबोटीचं पाणी आणून देऊ. तुम्ही आणून दिलात का? नाही. 2019 साली पुन्हा तुम्ही असं म्हणालात की आता तुम्ही नळाला तोट्या लावून ठेवा, मला निवडून द्या आणि 1 महिन्याच्या आत मी तुम्हाला उजनीचं पाणी आणून देईन. अमितजी, हे भूलथापा आता बंद करा. पुन्हा एकदा तुम्ही आता लातूरकरांसमोर मतदान मागण्यासाठी येत आहात. समस्त लातूरकरांना माझी विनंती आहे, अशा त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. ज्यावेळेस ते तुमच्या समोर येतील त्यांना याचा जाब विचारा आणि विचारा की तुम्ही आता कशासाठी पुन्हा एकदा आमची मतं मागण्यासाठी येत आहात. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवून येणाऱ्या विधानसभेमध्ये अमितजींना धडा शिकवावा असे मी आपल्याला विनंती करत आहे.